हात नाही लावायचो नाही तर माझी आहो कशी. थांबा थांबा, बरोबर काय काकी अशी तू बघू नको मी काय बोलतो. बघा अ मावशी तोंडात परत आम. ए तयार मावशी बघा, एक दोन साडे माडे. आता मिरगीचा झटका येईल सगळ्यांना. तीन. वहिनी वहिनी तुम्ही बाहेर. हा थांबा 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 थांबा. ए आई आई मिरगीचा झटका आला रे. थांबा वहिनी, थांबा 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 थांबा. तुम्ही ठरवा कशा ठेवायचा. आ ब्युटी पार्लर कशा असं आ असता चार तास असा गन पावडर चोलता. काय झाला काय झाला? अरे बाबा पहिला हसायला आला. पडली घ्या पडली. थांबा हो, ठेवा हो, ठेवूया. एक दोन सारे मारे येऊ दे मिरगीचा झटका. तीन. आले, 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 आले. इकडं बोलवायचंच नाही. या बघ इकडं बोलवायचंच नाही, ढेमण्या घेता म्हणून तिकडेच बाहेर राहा, इकडे येऊच नका. परत ढेमणी देशीमुळे असा राहू तू तंगड्यावर राहायचा. काय आहे घाबरतो का? काय करीन मी? हा आता परत बरोबर कशी बघू बघू कशी बघू बाहेर. अरे वा आत वा उजी करूया. बरोबर.
अरे वा, शिकली आई. तुम्ही शिकले हो? चला आता सगळेजण गोळ्यांपा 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 शिकले हो नाही? मी बोलेल तिथंच जाऊ, त्याचे इकडे गेल्या की तुम्ही आऊ, समजला? रेडी? थंडी नाही भरली? हा, घ्या आता चला. आत आतच आहे हो, मला समजला. बाहेर तारा सोयी म्हणा. आत हा वा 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 बाहेर. अरे काय छी, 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 छी. ए, राहू दे, आई. आ- आईला एक आग दिला हो, डोकरी आहे ना, राग बिग नाही ना, मग आली नुसतं तुमना डोकरी बोलू या आता आत या बरं. आता आउट आउट I तुला नको नको काय तू जेलीस तर खेळच आपला सगळा सत्यानाश. हा जेलीस आईस नाही तिथं तर बाहेर राहू दे तेरी के आत उजवीकडं डावीकडे आहे. चला चला आई चुकलो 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 चुकलो. चला आता चला काय डावीकडे चला, डावीकडे. आता तुम्ही थांबा, या डावीकडे. त्यांना अगोदर जावाचा होता, नाही तर बरं हसतील लोक म्हणा. या आई तू टिकलीस माझी बरं जातेस. इकडे या, याच्या नाही आता या आता इकडे या सगळंच वाटतं खाली झालाय, सपाटच मारला वाटतं इकडे. वहिनी या इथं.
Disconnected.
हा, झालं ओके, समजलं आता. चला काय जायचं आता? आत आहे नाही डावीकडे जायचा, तुझी इच्छा तर चला डावीकडे. वा वा मावशे, मी बोलू या काय झाला तुझं जाऊ दे की कोणाला तरी जावाचाच होता. बाहेर आत अरे आत या आय. आता परत नाही हो, परत नाही आता तुम्ही विसरता, तुमचेच घरून जाईल जा बाबा. मावशी तू गेलीस, तू गेलीस, तुझे जाऊ नको बाबा, जाऊ नको, जाम आठवण ही. हा चला बाहेर. आहे आहे आहेस आहेस आत डावीकडं.
Here.
बाबा या काय या
Disconnected.
आय आत ये, तू डावीकडे जरा समजून घे. तू काय त्या बघ त्या इकडे बघ, तू अशी जुरुशी गेलीस तर जमल, अशी जावाचीच तर मग असा खतरनाक काम आहे.
Here.
चला आत या परत, पटकन या पटकन बाहेर. अरे काय करू काय ठेकू काय झाला? चला बस म्हणा का ठेसला काय काय नाक आई या असते बघ असती. हे बाबा बाई, ती केस असा हेलिकॉप्टर आहे तुझं. आत बाहेर, आत उजवी करा. हलू करू नका, सकाळ होईल तरी खपाचा नाही. बाहेर कधी काय हाय तिकडं किस बाय किस नाद्या या करतील. चला आत बाहेर, आत उजवी करा. या ये चला आता दोघी या. या नुसत्या कशा टाकरा चला एकच नाही नुसत्या मंगळपासून नाही टाकरा देऊ नशीब टकुरा बिकुरा फुटाचा नाही. इकडे इकडे या. अय तू येई नसतीस चांगला यच बरोबर नाही आम्हा नाही तर मी आत नाही या टंगरीला असा गुताचा ना माझा टाकला बाहेर. गेल्या वर्षी पारलं नाही फेमस फेमस तीस कार्यक्रमात फेमस नाही ढेमणी दिली ना फेमस. मावशी काय काय तुमच्या सुनच नाही पारला आता खबर आली मला सूत्रांपासून आल्या ते आल्या घाबरल्या जाऊन दे घे. चला बाहेर. मावशी तुम्ही अशा बाहेर का जाता? तुम्ही चला डावीकडे गेले आहो, तुम्हाला बाहेर असं घ्या अशा त्या इथे जे मगापासून मी बघते आत बाहेर राहून दे आता आत या घ्या आल्या होतं. अरे वा वा आजी सज्जी खजे वाटते. उसला का डोकरा येईल नाही असं होम मिनिस्टर डोकरा आणू का अशी बाहेर आत डोकरे असते आहे रे जरा नेटवर्क आता स्लो झालाय नाही काय राहिलाय संपला आता. चला, बाहेर आत बाहेर आत डावीकडे. तुम्ही काय आल्या या उजवीकडे नाही. चला हे डावीकडे थांबच खड्डा बिड्डा पारलाय का बघू दे. नाही ना खड्डा बिड्डा पारलाय का? आया काय जमलीस बाहेर गेली तुला एकच शिकवलं मी आत न बाहेर. वहिनी हा येतच राहू. चला बाहेर. तुला कसा जमते कसा काय काय आपला काय चाललंय काय चाललंय आपला?
हा आज बाहेर.
आज बाहेर.
यांना समजलं, तुम्हाला समजत नाही आत बाहेर. ताई नाव काय?
अंजनी.
अंजली. नाव घेशीव? घ्या घ्या पटकन. हा, घ्या घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
महेशराव आलं काही आहे तेच असते ना, मला वाटलेलं जरा तेच असते.
Disconnected.
पहिलं दादा लाजलं. जाऊ द्या का, बरोबर आहे दादा. सांग दादा, राग नको म्हणू, मी मस्ती करायला येते, उलटा ते उलटा जायचा. एक तर आपल्या इकडे कार्यक्रम करायचा बायकांचा म्हणजे जाम बेकार, शेंडे राहायची बारी, त्याच्यामुळे केस लांब नाही ठेवी. नको घ्या, नाही तुमचं घ्या नाव, सांगा नाव.
माझं नाव पूनम.
मग नाव घ्या, गाणी घ्या, मग या गाणी घ्या तुम्ही, एक घ्या तुम्ही.
नाही.
हा घ्या आता कळलं. हो आय सांग, आय सांग घ्या. तू बघा रामाच्या देवळात काय बोलतो नको. चला मला आता गती हो. रेडी? चला बाहेर येऊ नये, आत बाहेर, आत, उजवीकडे. बरोबर आहे, बरोबर आहे. चला डावीकडे. आता त्याच गोलांमध्ये येऊ नये. बाहेर, आत, बाहेर, बाहेर. आला येते वारा, येते अंगार, येते वारा हो. येते, थांबा, येते आता येईल बघा वारा, बरोबर अंगार येईल बघा आता. आली बघा, आली आली आली. ए, ए, चार पाच पोरगा आला पाहिजे खरा जेव्हाचा अंगानं ताप व्हायचा तुमची डोकं. घ्या, चला आत बाहेर बाहेर. आले आले बाबा माशे बाबा पटकन हवरच उरत. थांबा घ्या, राहू द्या, घ्या. चला आत बाहेर, उजवीकडे डावीकडे, आत बाहेर बाहेर, आत बाहेर, उजवीकडे. काकू आऊट. ये यांचा त्यांचं नाव घेतय ना बसायला जातय, काय फायदा नाही. ताई ना ताई चुरताई कसा काय बोला, नाव तुमचं सांगा.
प्रीती.
उकाना घेशीव एखादा गाणी घेशीव. कधी लग्न झाला?
चौदा.
चौदा वर्ष झालं. महत्वाचा प्रश्न इचरू, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज? बाबा लव्ह मॅरेज ऐकलं नाही बरं ऐकलं, लव्ह मॅरेज म्हणजे मला वाटलं काय अरेंज. मग आता विचारायला लागेल प्रश्न. दादू नाही आहे नाही अल्लाह. ते आठ आठवणी आल्या नाही. मग कोणी विचारलं कोणला पहिला? कोणी पहिला विचारलं कोणला? सांगा घ्या. नको. आता चौदा वर्ष झालं. मी तर बिंदास सांगणार असतं आमचा अरेंज मॅरेज, पण लोकांना विश्वासच पट नाही. मग एक शाल नाही त्यांचा लफराच असेल. मनांचा बोललो सगळ्यांचे. कधी सांगते अरे नाही अरेंज मॅरेज नाही, तुमचं सर्व लव्ह मॅरेजच असेल. सांगा घ्या. तुम तुम्ही कंच्या हा सोनकर तिथंच नाही, यो येऊच नाही. हे सोनकर ना तो उरणोली नाही. मग ते आई मग प्रश्न इथून फायदाच नाही. म्हणजे असा संडास लावू जाताना मग आता शाल नऊ जाताना पेनला चालली, पेनला चालली हो आया पेनला चालली हो. म्हणजे त्या घरून आवाज बाहेर शिजलेला आहे मास्तर यो. रेडी, मी पटकन बोललो आज बाहेर, तुम्ही लक्ष ठेवा बहिणी, राग नका म्हणून तर मग माझ्यात पाटणे फुटाच्या. रेडी, चला बाहेर. बाहेरच होते हो, अजून किती बाहेर चालले हो? तर डबकन गल्ली या आता चला आत या पटकन. हे सर्कल मध्ये राहा. रेडी, चला बाहेर, आत, आत, हो जाता हो बाहेर, चला बाहेर, हात डावीकडे या, उजवीकडे आल्या. चला इकडे कोणतरी आलाय. मग मी बरोबरच आहे. हे तुम्हाला काय माहिती आहे, मी बरोबरच आहे. मग काय, या बघा वलकाचा कसा माहिती आहे, अशा दोन जुन्या अशा ठेंगण्या दिल्या की समजा आता यांची गडबड झालेली हाय. इकडे स- या बोलू नका ना बहिणी, मग काय फजी देवाची दोन राहू दे गे. लवकर निघाल तर असा फॅन वर झाला नीट. हं? हे बाबा, ही मंजुलिका दिसते बाय माझी बाबा बाबा. हा, एक थांबा, दोन, सारे हमारे तीन. या बाबा, हू फू फू बाबा, पिठाची गिरण चालू. फू, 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 आई, आई, फू, फू.
मावशे मावशे धमका धमका रे मावशे. वा मेकअप झाला रे मेकअप. मावशे पाहिजे तुमचा नाही पाहिला. ए दुसरा गेम या बसा ठेवा दुसऱ्या नाही ते त्या नाण्या द्या आता, नाही तर कोरोना व्हावाचा. दोन या काय कोणी फुगला? दोन चमचे एक्स्ट्रा टाकीनो. एक दोन आणि तीन. फु, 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 अरे फा, फु. थांबा, हे मजा करतात करू दे आपल्याला. फू, अरे, फून आलाय. फू. संपला मावशी. इकडे पहिला संपला, नंतर दुसरा तुझा संपला. या फाको फाको फुकू, या फाका फुकू फुकू. ही कार्य आहे अशी अशी घेवाची, अशी टुकवाची ना असा असा येऊ परत असा असा लावायचा. ही अशीच आहे हो अटकलेली. मग परत असा उचलाचा, लावत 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 असा लागली इथं जायचं ते रेषेवर, परत असा पुढे पुढे जावाचा, परत असं लावत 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 लावत. समजला? जवऱ्या जास्त कार्याला ती डोकं तो जिंकला. समजला? त्याला अरे थांब बाबा बाबा, हेल्मेट घालावं लागेल आता. थांब हे घाल लवकर. शेंड्या बिंड्या बांधा. शेंड्या आता धराच्या स्पर्धा ही आंबवा आंबवी. मला एक दुसरा असा सगळा नका एक आणि नीट अशी टुपवाची नाकानं टुपवाची. रेडी? ए यो नाही गाणी लावायचा, यो गाणी नाही, बायांचाच लागला पाहिजे, बरोबर नाही? सुपली लाव, टुपली लाव. ए आयता लाव, सुपली लाव लाव, नाही तर आम्हाला चालू करायला. हे तवर सरे आंबोरा बांधू दे, केस जास्त त्यांचा फायदा जाव. एक लागला गाणी नाही, मला माहिती आहे.
शाबास, या. आई आई पूर्ण ना, पूर्ण हातात घाल, पूर्ण. एक, दोन, हा. बाया तापल्या, बाया तापल्या. शाबास. शाबास. आता तिकडे उभ्या राहा. या इकडे या. आजी या इकडे, या इकडे उभ्या राहा. या. एक, दोन, तीन. वहिनी इकडे. नाव सांगा तुमचा. काय तुमचा काय? अरे बस झाला काय सांगते. नाव काय? छाया. हा, अमुक तमुक. बाय कपली सासून. काय?